नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
पतीला परमेश्वर म्हणून त्यांना उदंड निरोगी आयुष्य लाभू दे, सात जन्मी हाच पती मिळू दे याकरिता महिलांनी उपवास करून वडाच्या झाडाला दोरा बांधून नैवेद्य वाहिला. ही परंपरा सती सावित्रीपासून कायम चालत आली आहे आणि ती आज मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. महिला आणि विशेष करून नवीन लग्न झालेल्या तरुणी या नटून थटून मराठी शाळा ग्रामपंचायत समोरील वडाला तसेच मंदिर परिसरातील वडाच्या झाडांना फेऱ्या मारून आपल्या पतीला उदंड आयुष्य मागत होत्या. एकमेकींना सावित्री वाण देत होत्या, ओटी भरत होत्या. वटपौर्णिमा सणामुळे महिलांच्यामध्ये नवचैतन्य निर्माण झाले आहे. जागृती स्वयंसहायता महिला समूहाचा स्तुत्य उपक्रम. वटपौर्णिमा सणाचे औचित्य साधून उमेद अभियान अंतर्गत जागृती स्वयंसहायता महिला समूह अलाटवाडी यांनी आगळा वेगळा उपक्रम राबवत निसर्ग संवर्धनासाठी एक पाऊल पुढे टाकत डॉक्टर कृष्णाजी मसूरकर यांच्या मार्गदर्शनाखाली वृक्षारोपण केले. यावेळी अध्यक्षा यशस्वी मसूरकर, सचिव स्वाती पाटील, उमा जाधव, पूजा जाधव, संगीता पाटील, वैशाली चौगले, अनिता कोगनोळे व महिला समूहाच्या सदस्य उपस्थित होत्या. एस बी न्यूज मराठीसाठी पट्टणकोडोलीहून सौरभ बिरांजे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.